विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासमोर आणखीन एक प्रश्न आहे संख्याच्या समसंबंधाचा. एकचा सातशे जो संबंध आहे तोच संबंध, त्याच प्रकारचा संबंध तीनचा दोनशे पंधराशे आहे, तर त्याच प्रकारचा संबंध चारचा कशाशी असेल असा प्रश्न आहे. हा प्रश्न कुठे विचारलेला बघा, स्टाफ सिलेक्शन कमिशन, केंद्र शासनाच्या ज्या मोठ्या पदाच्या भरती आहेत त्याच्यामध्ये सी जी एल ही टॉपची परीक्षा असते, त्या परीक्षेला दोन हजार तेवीस साली विचारलेला हा प्रश्न आहे. आता एकचा सातशे संबंध, तीनचा दोनशे पंधराशे संबंध, चारचा कशाशी संबंध. जर आपण संख्यांचं निरीक्षण नीट केलं आणि मी नेहमी म्हणतो त्याप्रमाणे जर आपल्याला गणितातील बेसिक गोष्टी आपल्या पक्क्या असतील तर या प्रश्नाचं उत्तर अगदी सेकंदामध्ये मिळतं. ते कसं बघा, संख्यांचं निरीक्षण आपलं त्या दर्जाचं पाहिजे. ही संख्या ही संख्या आणि इथं असणारी संख्या ह्या वर्गसंख्या नाही तर घनसंख्येच्या जवळच्या संख्या आहेत. म्हणजे दोनचा घन आठ आणि त्याच्यामधून एक वजा केला असता मिळते आपल्याला सात. परंतु दोनचा घन इथं आपल्याला एक दिले, म्हणजे याची दुप्पट केली दोन आली, त्याचा घन केला आठ आला आणि त्या आठ मधून एक वजा केलं सात आलं. तसंच याची दुप्पट केली सहा आली, सहाचा घन केला तो दोनशे सोळा आला आणि दोनशे सोळा मधून एक वजा केलं तर दोनशे पंधरा आलं. याच पद्धतीनं आपल्याला पुढे जायचं आहे. चारचा संबंध काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, पहिल्यांदा चारची दुप्पट, म्हणजे इथं आपण एकची दुप्पट दोन केली त्याचा घन केला, त्यातनं वजा एक केला, याची दुप्पट केली सहा आली, त्याचा घन केला, त्यातून एक वजा केला, हे आलं. तसं याची दुप्पट करावं लागेल आपल्याला, चारची दुप्पट आली आठ, आठचा घन, आठचा घन पाचशे बारा आणि त्यातून वजा एक केला, आपण प्रत्येक ठिकाणी वजा एक केला, घन आलेल्या संख्येतून वजा एक केला, पाचशे बारातून एक वजा केला पाचशे अकरा आणि पर्यायात पाचशे अकरा आपल्याला आहे बी पर्याय, पर्याय क्रमांक दोन. त्यामुळं या प्रश्नाचं योग्य उत्तर हे पाचशे अकरा पर्याय क्रमांक दोन असणार आहे.